हे कसं आहे माहिती आहे काय, नरडं दाबल्याशिवाय तोंड उघडत नाहीत, हे असं काम आहे.
गोरगरिबाच्या पोटा मारू नका, लक्षात ठेवा. ही कोणतं पाप फेडणार.
ते पैसे एका ह्या पिढीला जाऊन पुढची आमची पिढी काय करणार, पुढची आमची मुलं बाळं काय करणार आहे, त्यांच्या आयुष्याचं काय?
एका बाजूला 1 लाख कोटी कॉन्ट्रॅक्टरांची देणी द्यायची आहेत, ती तर दिलीच नाहीत आणि हा आमची जमीन द्यायचीच नाही आणि आम्हाला तुमचं पैसे पण नकोत.
निवडून आलेला आमदार खासदार कुठं आहेत? त्यांनी शेतकऱ्यांचं मतं घ्यायपुरतं येतात का? तेव्हा त्यांना शेतकरी दिसतो.
विरोध म्हणजे शेतकऱ्याला एखाद्या चिंबवायचे म्हणजे कितपत चिंबवायचे?
आज आंदोलन आहे 12 जिल्ह्यांमध्ये शक्तीपीठ महामार्गाविरोधात जे निर्णय झाला आहे त्याच्या संदर्भात आहे, काय सांगाल याबद्दल?
हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे याच्यासाठी पर्यायी मार्ग आता सध्या उपलब्ध असताना हा निर्बंध किंवा हा जो रोड आहे हा शेतकऱ्यांच्यावरती लादला जात आहे आणि पूर्ण शेती जी आहे ती पिकाऊ शेती आहे आणि त्यामधूनच हा हे म्हणजे शक्तीपीठ महामार्ग काढत आहेत. जो भराव टाकणार आहे तो आता जो पूर येतो त्याच्यापेक्षा भराव जादा येऊन एवढा पूर येणार आहे की जी गावं नदीच्या शेजारी आहेत ती सर्व सर्व पूर्ण उठवायला लागणार आहेत किंवा हे करणार आहेत. नुकसान शेतकऱ्यांचं एवढं आहे, ह्यांचं व्यापाऱ्यांचं आहे, सगळ्यांचं आहे. कारण नसताना हे सरकार किंवा हे जे शक्तीपीठ आहे हा शेतकऱ्यांच्यावर लादला जाईल आणि हा जो शक्तीपीठ आहे हा ह्या जिल्ह्यातच kolhapur मध्ये नाही, पूर्ण 12 जिल्ह्यामध्ये याच्यासाठी विरोध आहे. विनाकारण हा शक्तीपीठ आमच्या शेतकऱ्यांच्यावरती पिकाऊ शेतीवरती लादू नका किंवा हे करू नका, एवढीच आमची विनंती आहे.
एवढे शेतकऱ्यांचा विरोध आहे, किती दिवस झाला हा विषय चर्चेत आहे, तरी पण गव्हर्नमेंट याला संमती देते, कसा बघता याकडं?
हे कसं आहे माहिती आहे काय, नरडं दाबल्याशिवाय तोंड उघडत नाहीत, हे असं काम आहे. जोपर्यंत त्यांना कडक विरोध होत नाही, आता शेट्टी साहेबांनी विरोध केलेला आहे, आता आर या पारची लढाई ही होणारच आहे. संघटना असू दे किंवा Congres असू दे किंवा हे जी सर्वपक्षीय समिती असू दे, शक्तीपीठ महामार्ग रद्द झाल्याशिवाय गप बसणारच नाही. ह्या भाजपवाल्यांनी फक्त ह्याचं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा त्यांच्याकडे विनंती आहे आणि यांनी हे करावं.
गव्हर्नमेंटकडनं बोललं जातं आहे की शक्तीपीठ महामार्गामुळे औद्योगिक विकास होणार आहे, त्याच्याकडे कसं बघताय?
औद्योगिक विकास व्हायसाठी पर्याय आता जो रोड आहे तो आहेच ना, करायची काही गरजच नाही आहे. औद्योगिक विकास चालूच आहे ना आता आहे तो. शेट्टी साहेबांनी जे सांगितले आता की आता जो रोड पर्याय आहे म्हणजे जो पहिल्यापासून आहे तो 4 पदरी करा ना, हां 4 पदरी तो 8 पदरी करा, परत तुम्ही नवीन करून काय करणार आहे? शेतकऱ्यांचं वाटोळच होणार आहे. नदीच्या शेजारी जी गावं आहेत ती पूर्ण उठणार आहेत आता. आताच तुम्ही बघता की भराव टाकल्यानंतर किंवा आलमट्टी जी उंची वाढवल्यानंतर जी पाणी येतं किंवा पूर येतो त्याच्यापेक्षा अजून परत हे होणार आहे. मग ही kolhapur जिल्हा असू दे किंवा 12 जिल्हा असू दे, तुम्ही याची पूर्ण गावाची सगळी वाट लावणार आहे का?
सर, काय सांगाल, आज 12 जिल्ह्यांमध्ये विरोध केला जातोय शक्तीपीठ महामार्गाला, तुम्ही शेतकरी म्हणून कसं बघता याकडं?
शेतकरी म्हणजे निर्णय घेतला सरकारने, चुकीचा निर्णय येऊ. शक्तीपीठ बाबा कशासाठी करायला येऊ? किती लोकांचा फायदा होणार, किती लोकांचा तोटा होणार? आमचे आज नाही आता आत्ता हा या मालाला आम्हाला हमीभाव नाही आहे, वरनं पाऊस पडतोय, हा या माने म्हणजे पिकं आमची गेल्यात सगळी चालल्यात. आता एकांचे आता म्हणजे ऊसाचे भरणे केले नाहीत आम्ही, हे कोणी विचार केला का आमचा? हे विषय वेगळा येऊ. आणि शक्तीपीठ जे करणार तुम्ही कशासाठी करणार सा? का उपयोग आहे याचा? आता गोवा मार्ग जाणार आहे, तो झाला चालला तिकडे मार्ग, ह्या मार्गाचा तुमचा आहे ना तो, त्यावर तुम्ही पर्याय काढा, त्यावर तुम्ही शोधून तिकडे काय ते करा, पर्याय करा की हा यो 12 जिल्ह्यात जाणार, ह्या नदीवर भर किती पडणार, आमची हिरे किती जाणार, आमचं तलाव किती जाणार, ह्याचा विचार करा ना. गोरगरिबाच्या पोटा मारू नका, लक्षात ठेवा. ही कोणतं पापं फेडणार, हे असं करून का उपयोग नाही आहे. आणि आम्ही शक्तिपात जे होणार आहे महामार्ग आम्ही होऊ देणार नाही, आम्ही रक्ताचं पाट होऊ देणार, आम्ही मरण गेलं चालेल पण शक्तिपात हे होऊ देणार नाही म्हणले राहणार.
मामा, काय सांगाल, आज आंदोलन केलं शक्तीपीठ महामार्गाविरोधात, शेतकरी म्हणून कसं बघता याकडे?
हां, आम्ही बकरी घेऊन रानं घेतल्यात, खायचं काय? म्हणून जण आम्ही होऊ देणार नाही सर्टिफिकेट, असं आमचं तत्व आहे.
काय सांगाल, काय सांगाल काका?
हा शक्तीपीठ महामार्ग एवढी काही गरज नाही आहे ना त्या महामार्गाची. जो आज शेतकऱ्यांनी जमिनी विकून, बकरी विकून शेती घेतली आणि ती शेती जर तुम्ही महामार्गात जर घालवत असाल तर त्या शेतकऱ्यांनी, गरीब शेतकऱ्यांनी खायचं काय? एकेकाच्या जमिनी आता कॅनॉलला गेलेत, पुनर्वसनला गेलेत, पाटबंधारला गेलेत आणि ह्या जमिनी आता रस्त्याला गेल्यात, त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? आज त्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह त्या जमिनीवर चालू आहे. त्यांची आता तुम्ही पैसे दिलेले किती वर्ष पुरणार आहेत? ते पैसे एका ह्या पिढीला जाणार, पुढची आमची पिढी काय करणार, पुढची आमची मुलं बाळं काय करणार आहेत, त्यांच्या आयुष्याचं काय? फक्त आम्ही आत्ताच बघितलं, तुम्ही देणार आम्हाला पैसे, देणार आहे किती देणार आहे पैसे? हां, मग ते आम्हाला पैसे पण नको आणि आमची जमीन पण द्यायची नाही आहे. काही आमचा कडाडून विरोध किती एकंदरीत आम्हाला रक्ताची पाठ व्हावं लागले चालतील, परंतु आम्ही जमीन देणार नाही.
काका, काय सांगाल शक्तीपीठ महाविरोधात आज आंदोलन केलं?
आज जे राज्यातल्या 13 जिल्ह्यातून जे 27,000 एकर जमीन अधिग्रहण करायचा जे सरकारनं निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे. समांतर 2 रस्ता असताना ह्या रस्त्याची काहीच गरज नाही आहे. आज रोजी हा एकतर भाव सांगत नाहीत. 1956 जो दर लावला आहे तो दर एकदम अल्प आहे. आज रोजी आम्ही 1 लाख ते 1.25 लाख रुपये किमतीनं गुंठा जमीन घेतलेली आहे. आज आम्ही ते 14,000 तुमच्या दरानं देऊ काय? आमचं नुकसान आहे. आणि आज जी माझी 1 एकर जाती या ती मी 7 वर्षापूर्वी घेतलेली जमीन आहे. मी नोकरी करून विकत घेतलेली आहे 80,000 गुंठ्यानं. ती मी जाऊ देणार नाही. माझं आता उत्पन्न रिटायरनंतर तेच आहे. मी त्या जमिनीमध्ये शेळीपालनचा गोट फार्म करून, वैरण करून मी ते उदरनिर्वाह करतो आहे. आज आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, शिक्षण घेऊन तयार आहेत. एका बाजूला 1 लाख कोटी कॉन्ट्रॅक्टरांची देणी द्यायची आहेत, ती तर दिलीच नाहीत. शेतकऱ्यांची कर्जमाफी निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी करतो म्हटलेत, ती अजून केलेलीच नाही. मग हे तुम्हाला एवढं 3 लाख कोटी कर्ज राज्यावर असताना परत 86,000 कोटी, परत 20,000 कोटी, हा पैसा मग शेवटी तुम्हाला कर्ज रूपानंच घ्यावा लागणार आहे. आणि परत तुम्ही टोलमधनं वसूल करणार, म्हणजे हा वाहनधारकावर हा टोलचा burden पडणार आहे. आज जर टोल आज असा असा किती टोल तुम्हाला गोळा होणार आहे? कमीत कमी 80-90 वर्ष तुम्हाला लागतील हा पैसा तयार करायला. आणि हा आमची जमीन द्यायचीच नाही आणि आम्हाला तुमचं पैसे पण नकोत.
माफ करायला पैसे नाहीत आणि रोडला आणायला पैसे कुठं आहेत? खासदार राजू शेट्टी साहेबांनी किती आंदोलन केली. आता निवडणुकीच्या अगोदर सर्व आमदार खासदार या शेतकऱ्याच्या मागं होती. तिने काय सांगत होतं, आम्ही तुमच्या मागं आहे. शेतकऱ्याचं मतदान काय चालतं आणि आत्ता का चालत नाही शेतकऱ्याच्या आंदोलनाला? ह्या आमदार खासदारांना उतरायला पाहिजे तिने बी रोडवर. आता राजू शेट्टी साहेबांनी काय शेतकऱ्यांचे नेते आहेत, त्यामुळे तिन्ही सर्व नेतेच घेऊन इथं रस्त्यावर आलेले आहेत. आता निवडून आलेले आमदार खासदार कुठं आहेत? त्यांनी शेतकऱ्यांचं मतं घ्यापुरतं येतात का? तेव्हा त्यांना शेतकरी दिसतो.
विधानसभेच्या आधी गव्हर्नमेंटनं बोललं होतं की शक्तीपीठ महामार्ग रद्द होईल, पण परवा बैठकीत पुन्हा संमती दिल्या. याकडे कसं बघताय तुम्ही शेतकरी म्हणून?
असंच आहे, कसं होणार आहे असं मॅडम? आता हे शेतकऱ्याला फसवायचं सरकार आहे. मतदानपुरतं शेतकऱ्यांचं सर्वांनी मतदान घेतलं आणि आता तिने निर्णय बदलून सर आपले रस्ता करणार तिने असं गाठ घातलेला आहे, त्याला आम्ही विरोध करणार आहे. राजू शेट्टी साहेबांचे आदेश केव्हा येईल तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे.
शक्तीपीठ महामार्ग हा मुळातच शक्तीपीठ महामार्ग हा नावच चुकीचं आहे. कारण का मॅडम, आता शक्तीपीठ महामार्ग देव काय गोव्याला चालल्यात होय आता? हा काय असं विरोध म्हणजे शेतकऱ्याला एखाद्या चिमगवायचं म्हणजे कितपत चिमगवायचे ही सर्व शेतकऱ्यांची समस्या आहे. आता ही kolhapur जिल्हा आधीच पाण्याखाली आहे आणि त्यात आणि हिनी शक्तीपीठ महामार्ग करून आणि थोडी झालेली जमीन ती सुद्धा ही पाण्याखाली घालवून शक्तीपीठ महामार्ग करून हिनी काय मिळवणार आहे? तर ह्या शक्तीपीठ महामार्ग होणे म्हणजे आमचा पूर्ण विरोध आहे.
तर आपण kolhapur आतील बाधित शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहिला. आमच्यावर हा शक्तीपीठ लादू नका, नाहीतर आमचा उग्र अवतार बघाल. आम्ही स्वतःचा जीव देऊ पण हा शक्तीपीठ महामार्ग होऊन देणार नाही, अशा तीव्र भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. कॅमेरा पर्सन नरेंद्र देसाई सह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.
आ आ. येस. ब ब. क क.
कणीदार.
हा.
ख ख
खमंग.
ग ग हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.